मसाल्यात कारलं चांगलं फ्राय झालं या. बघा एकदम अशी सोपी रेसिपी ही. अशी कारल्याची रेसिपी केली ना कडू बी होत नाही. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे नव्या रेसिपीसह. या बघा आपल्याला आता उद्याच्याला कारलं करायचंय, त्याच्यामुळे आपण असे 3 कारले घेतले तर आणि लिंबू घेतलं एक. हे बघा आता ह्याला कारल्याला आहे ना कापून घ्यायचं आहे आणि याला उकडून घ्यायचं आहे. त्याच्यात हळद, मीठ आणि लिंबू टाकायचं आहे आणि हे कारलं आपल्याला उद्या करायचं आहे. जर असं कारलं केलं ना तर कधीच कडू लागणार नाही तुम्हाला. तर चला आपण हे कारले आता कापून घेऊन उकडून घेऊ. हे बघा मंडळी, त्या कारल्यामध्ये अशा मोठ्या बिया असल्या ना ते काढून घ्यायच्या, त्याच्यामुळे कडवटपणा येत नाही आपल्या कारल्याला. अशा पद्धतीनं कारलं बनविलं ना आपलं कारलं अजिबात कडू होत नाही. कारलं चिरून झालं या. बघा एक कारलं, बघा त्याच्या बिया आणि आपल्याला लिंबू टाकायचे मध्ये. तर चला मग हे कारलं उकडून घेऊ आपण. पाणी टाकायचं थोडं मध्ये आणि याला चांगलं उकळून घ्यायचं पाण्याला आणि मग ह्याच्यामध्ये कारले टाकायचे. पाणी ठेवलेलं चांगलं उकळलंय, ह्याच्यामध्ये आता आपलं कारलं टाकून घ्यायचंय. कारलं टाकून घ्यायचं. बघा लिंब टाकायचे असे पिळून मध्ये, म्हणजे आपलं कारलं कडू होत नाही. हे कारलं आपल्याला उद्या करायचंय, त्याच्यामुळे आज रात्रीपासूनच तयारी चालू आहे त्याची. अशा पद्धतीनं कारलं करा तुम्ही बी, कडू अजिबात होणार नाही. हळद टाकायची थोडी, भाजीला जेवढी हळद टाकणार आहे ती टाकून द्यायची. हळदीनं बी आपल्या कारल्याचा कडवटपणा थोडा मरतो. बघा मीठ टाकायचं, हे चांगलं हलवून घ्यायचं, हे याला चांगलं उकडून ठेवायचं.
कारलं चांगलं उकडायला लागलंय. कारलं चांगलं उकडून झालंय. आता हे कारलं काढून घ्यायचं आणि रात्रभर असंच ठेवायचं आणि सकाळी पुन्हा याची भाजी करायची आहे. असं कारलं केलं ना कडू कधीच लागत नाही. हे बघा, काल रात्री आपण कारले उकडून घेतले होते, रात्रभर असेच ठेवले होते. आता आपण याची आज भाजी बनविणार आहे. चला मग आता याची भाजी बनवू. कढई ठेवली वरी, त्याच्यात तेल टाकले थोडं. तेल तापलंय, मग मोहऱ्या टाकून त्याच्यामध्ये थोड्या, जिरे टाकायचे, काळं तिखट टाकायचं थोडं, थोडी लाल तिखट, अद्रक लसूण पेस्ट घेतली आहे, अद्रक लसूण पेस्ट टाकायची, कोथिंबीर टाकून द्यायची सगळी. आज मस्तच बी येत आहे कारलं. ह्याच्यामध्ये आपल्याला आज हळद आणि मीठ नाही टाकायचं, ते रात्रीच आपण शिजवत आणि कारल्यामध्ये टाकलं होतं. अशी रेसिपी केली ना तुमचं कारलं अजिबात कडू होणार नाही. मसाला असा चांगला शिजू द्यायचा. बघा मसाला शिजलाय चांगला. आता त्याच्यामध्ये आपण ते रात्री उकडून घेतलेलं कारलं टाकून देऊ. कारल्यातलं लिंबू काढून नाही टाकायचं, ते कारल्यामध्येच राहू द्यायचं, ते खायला ती बी लई भारी लागत आहे. कारलं शिजायला वेळ लागणार नाही. आपण रात्रीच कारलं शिजून घेतलं होतं. आता फक्त आपल्याला त्याला मसाले थोडं फ्राय करायचं आहे. मसाल्यात कारलं चांगलं फ्राय झालं या. बघा एकदम अशी सोपी रेसिपी ही. अशी कारल्याची रेसिपी केली ना कडू बी होत नाही. तर तुम्ही बी अशी रेसिपी आहे ना घरच्या घरी ट्राय करा एकदा. हे बघा.